एसएनएक्स मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी एसएनएक्स सोबत महिला विश्वचषक क्रिकेटच्या अंतिम सामन्यासाठी भारतीय महिला खेळाडूंना मी मनापासून शुभेच्छा देते आज कार्तिकी एकादशीचा शुभ दिवस आहे आणि क्रिकेटच्या मैदानावरती सुद्धा रखुमाईंचाच विजय होणार आहे यात मला शंका वाटत नाही हा फक्त एक सामना नसणार आहे तर ही प्रत्येक भारतीय मुलीच्या शौर्याची धैर्याची आणि कर्तृत्वाची कहाणी आहे जिद्दीची कहाणी आहे हरमनप्रीत कौर असेल किंवा स्मृती मंदाना या फक्त आता एक खेळाडू नाही राहिला तर त्या हजारो भारतीय मुलींच्या साठी प्रेरणा बनलेल्या आहेत तिच्या प्रत्येक विकेटच्या मागे तिची जिद्द दिसते तिच्या प्रत्येक चौकाराच्या मागे तिचं कर्तृत्व दिसतं आणि त्यांनी घेतलेल्या प्रत्येक रन मध्ये दडलं आहे भारताचं स्वप्न आणि भारताच्या महिला विश्वचषक क्रिकेटच्या अंतिम सामन्यामध्ये विजयाच्या ट्रॉफीवरती आपलं नाव कोरणार याच्यामध्ये आम्हाला काहीच शंका वाटत नाही आणि तो विजय हा फक्त एक ट्रॉफीचा असणार नाही तर तो, तो भारताच्या महिला शक्तीचा विजय असणार आहे आणि आमच्या भारतीय महिला खेळाडूंनी आधीच जगाला दाखवून दिलंय की औरत सिर्फ बेलन ही नाही उठा सकती व बॅट भी उठा सकती है और जीत का इतिहास भी लिख सकती है जय हिंद जय महाराष्ट्र